नमस्कार मंडळी, मी दीपाली माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. तर आज मी तुम्हाला आमच्या घरासमोरील आंब्याचं झाड दाखवणार आहे. ते झाड किती छान प्रकारे आलेलं आहे तुम्ही पाहू शकता. हे झाड आम्ही पाच वर्षापूर्वी कोई आमच्या कुंडीमध्ये लावलेलं होतं. ते कोईचं एवढं मोठं झाड आलेलं आहे. गेल्या वर्षी आम्ही हे झाड खाली लावलेलं आहे घरासमोर. ते तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे या झाडाची वाढ झालेली आहे. या झाडाला आम्ही आठवड्यातून एकदा खत घालतो, शेणखत घालतो. तसे पाहता आंब्यामध्ये भरपूर प्रकारची झाडं आहेत, पण आमच्या घरासमोर पाच सहा प्रकारची झाडे आहेत. हे आंबा कोणत्या प्रकारचा आहे तुम्ही आम्हा मला कमेंट करून नक्की सांगा. बघा, ह्या झाडाची वाढ किती छान प्रकारे झाले झालेली आहे. हिरवीगार अशी पाने आलेली आहे त्याला. या झाडाला आम्ही जर ह्या वर्षी इंजेक्शन दिलं तर पुढच्या वर्षी या झाडाला फळं लागू शकतात. एवढी छान ह्या झाडाची वाढ झालेली आहे. झाड खूप छान वाढलेलं आहे. हा ब्लॉग आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक, शेअर, कमेंट करून सबस्क्राईब करा. धन्यवाद.